Pune येथील चंद्रकांत कुऱ्हाडे यांना बोन मॅरो ट्रान्सप्लांटसाठी आर्थिक मदतीची तातडीची गरज होती. त्यांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मदतीची विनंती केली होती. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारताच त्याची तात्काळ दखल घेत मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाखांची आर्थिक मदत मंजूर केली. या मदतीचा दिलासा मिळाल्यामुळे कुऱ्हाडे कुटुंबियांनी फोनवरून मुख्यमंत्री यांच्याशी संवाद साधला आणि त्यांचे आभार मानले. नुकताच मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन शासकीय कामाला सुरुवात केल्याने देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक व्हायला लागले.
हॅलो.
साहेब, नमस्कार.
नमस्ते, नमस्ते.
साहेब, तुम्ही काल मुख्यमंत्री झाला आणि पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमच्या पुण्याच्या चंद्रकांत कुऱ्हाडे म्हणून पेशंट आहे, त्यांना 5 लाखाची मदत जाहीर केली मदत, त्याबद्दल मी पुणेकरांच्या वतीने आपला आभार मानतो. त्यांची पत्नी आणि मुलगा शेजारी आहे, मी स्पीकर फोन लावतो, त्यांना आभार व्यक्त करायचे आपल्यासोबत. एकच मिनिट.
हॅलो.
हा, नमस्कार, देवेंद्र फडणवीस बोलतोय.
हा, मी यश कुऱ्हाडे बोलतोय, त्यांचा मुलगा.
हो यश.
तुम्ही मदत केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आमचे कुऱ्हाडे कुटुंबाकडनं.
नाही, काही चिंता करू नका, आम्ही पूर्ण तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी आहोत आणि ते लवकरात लवकर बरे झाले पाहिजे. त्याकरता पुढेही काही अडचण आली, काही मदत लागली तर संकोच करू नका. जगदीश भाऊच्या थ्रू माझ्याशी संपर्क करा, आपण सगळी मदत करू. ते ठीक होतपर्यंत सगळी मदत आपण करू त्यांना.
हो, चालेल.
धन्यवाद सर, नमस्कार.